नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर पुढला कॅमेरा बाद झाला, त्यामुळं आपण पाठीमागल्या कॅमेराने व्हिडिओ करतोय. तर दुपारचे 1 वाजले, आपल्या इकडले शेतातली लाईट आली 1 वाजता. तर विहिरीला मोटर चालू करायला आला, आपल्या गव्हाला दुसरं पाणी देऊन घ्यायचं आहे. तर विहिरीत हो का एवढं पाणी आहे, तुम्हाला दाखवतो बघा, आहे का? हाय यंदा भरपूर बऱ्यापैकी पाणी पुरील एवढं तर सध्या हाय. तर इकडं मोटर चालू करायची आपल्या, मोटर चालू करून आपल्या गव्हाला पाणी देऊन घ्यायचं. आज 20 दिवस पूर्ण झाले गव्हाला दुसरं पाणी आहे. तर चालू करू मोटर, पाणी चालू करून जाऊ दारावर. बरं, दुपारची 1 वाजून गेलती. तर पहिल्यांदा आपण मोटर चालू करून घेऊ. तर इकडं ऑटो लावला आहे, मोटर चालू होते ऑटोमॅटिक. तर चला जाऊ दाऱ्यावर, दुसरं पाणी आहे आपलं. 20 दिवस पूर्ण झालती, मस्त गहू ज्वारी बी दिसायले. आणि आता वरचे वरचे ऊन वाढाले, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त लागाले. तर इकडल्या साईडला कुठं ज्वारी वाग पालत्या, कुठं कसं आहे, तर कोणाच्या बारीक आहे त्या, पण आपलं थोडंसं लवकर पेरल्यामुळं थोडंसं उंच आले ज्वारी, बऱ्यापैकी मस्त दिसायले. तर चला तुम्हाला मी जवळून दाखवून दाखवतो. आता उन्हात तुम्हाला कसं दिसायले का माहीत नाही. आपला पुढला कॅमेरा खराब झाला बरं का, त्यामुळं मी पाठीमागल्या कॅमेरानंच जास्तीत जास्त व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करला. तर असू द्या, चला तुम्हाला गहू बी कसं आले आणि ज्वारी कशी आले दाखवतो तुम्हाला. तर रान बघितल्यावर हिरवंगार दिसत असेल. बघा आता जवळून दाखवतो. थोडीशी दाट झाली आपली ज्वारी, पण हाय बऱ्यापैकी. तर आज 20 दिवस पूर्ण झाले. आज ज्वारीला का आपण पाणी दिलं नाही एक बी. ह्याला बी अजून 2-4 दिवसात पाणी लावावं लागेल. तुम्हाला तो व्हिडिओ टाकतोच, काय विषय नाही. तर चला तिकडं मोटर चालू झाले, वातावरण एकदम फ्रेश झाले, पाऊस पूर्ण गेलाय, भरपूर पाऊस झाला यंदा, भरपूर भरपूर पाणी बी आहे, काय टेन्शन नाही. तर चला आपला गहू बी कसा आला तुम्हाला दाखवतो बा. मोटर चालू झाली आता एकंदरीत. असं हे खायला ते बरं का थोडंसं, कारण आपल्याकडे थोडीशी झाडी जास्त आहे त्यामुळं, आणि थोडंसं आपलं सगळ्याच्या अगोदर ज्वारी गहू, त्यामुळं खायला ती. तर बघा हो का गहू असं आले, तुम्हाला कसं दिसायला कॅमेऱ्यात काय माहीत नाही. हा का वापलाय मस्त बऱ्यापैकी. इकडं लावले आपण गव्हाला पाणी, मोटर बी चालू झाले. तर चला भिजवून घेऊ म्हणलं, असाच एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकाव तुम्हाला बी. हे का दारात पाणी आले, तिकडं मोटर चालू झाली आणि दारात पाणी आले इकडं. तर असं ते बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनल नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सांगा ज्वारी गहू कसे. तर ओके, धन्यवाद. आता एवढं आपल्याला इथून इकडं भिजवून घ्यायचं आहे गव्हाचं. मग आता संध्याकाळी 9 वाजेपर्यंत लाईट राहते, काय टेन्शन नाही, निवांत भिजवून घेऊ. तर ओके, बाय.